चार दोन गोष्टी जरा काळजीपूर्वक सांभाळा. लग्न झालं, राशीचं माप ओलांडून गृहप्रवेश केला तुम्ही सासरमध्ये, त्या दिवसापासून सासू सासरे आणि आपला पती त्यांचा शब्द मोडायचा नाही आणि मालकाचं मन मोडून कधीच माहेराला यायचं नाही. एवढं सांभाळलं ना तुम्ही, तुमच्या एवढं सुखी कुणीच नाही या जगामध्ये. फक्त मालकाचं मन मोडून कधी माहेराला यायचं नाही, कारण तुमचं सासर हे तुमचं खरं घर आहे. माहेराचा ओढा मायबाप आहेत तोपर्यंत खूप असतो. मायबाप गेले ना तर तुम्हाला चप्पल कुठं सोडावी हा सुद्धा प्रश्न पडतो. छोट्या भावाच्या दारात लवकर अगोदर जावं तर मोठ्या भाऊजाईला राग येतो, मोठ्या भाऊजाईकडे जावं तर बारकीला राग येतो. मायबाप जोपर्यंत आहेत तोपर्यंत तुमच्या माहेरात माहेरपण आहे तुमचं. आणि खरंच माहेरात तुमची वाट पाहणार जर कोण असेल ना तर तुमची आई आणि वडील आहेत. तुमच्या आई वडिलांनंतर तुमच्या अंतःकरणातून वाट पाहणार कोणीच नाही. संतांची प्रमाण आहेत. दिवाळीच्या मुळा लेकी असावडी, लेकी असावडी, पाहत सेवा टोली, पाहत सेवा टोली, पंढरीची भेटी लागे जीवा, जीवा जीवा, भेटी लागे जीवा लागली से आस, भेटी लागे जीवा लागली से आस,
भेटी लागे जीवा लागली से आस, भेटी लागे जीवा लागली से आस.
पाहे रात्रिंदिवस, पाहे रात्रिंदिवस, वाट तुझी, भेटी लागे जीवा लागली से आस, भेटी लागे जीवा लागली से आस.
भेटी लागे जीवा लागली से आस.
भेटी लागे देवा लागली आस, भेटी लागे देवा लागली आस, भेटी लागे देवा लागली आस.
लागली से आस, लागली से आस. माहेरात आई वडील आहेत तोपर्यंत मुलीचं माहेरपण आहे. सती माता म्हणतात माझ्या आई वडिलांचं घर आहे, मला जाऊ द्या. सती, पण तुझा विवाह झालाय, लग्न झाल्यानंतर कधीच पतीचा शब्द मोडून माहेराला जायचं नाही, हे सांगण्यासाठी मी तुम्हाला बोलते. पण सती माता पतीचा शब्द मोडून निघाल्या, आल्या माहेरामध्ये. पण पाहिलंय प्रत्येक बहीण सतीची थट्टा करते. सती, उशीर झाला तुला, गाडी काही बदलली का नाही, का अजूनही तीच गाडी आहे चार पायाची? सती, अगं तुझ्या पतीने काही लॉकेट वगैरे बनवलं का नाही, का अजूनही मेलेल्या माणसांची मुंडकी गळ्यामध्ये घालतो? सती, तुझ्या पतीच्या डोक्यावरचं पाणी पडायचं थांबलंय का नाही, का अजूनही पाणी पडतंय? सती, तुझा पती काही कपडे वगैरे घालतो का नाही, का तसाच फिरतो? अगं काही बंगला वगैरे बांधला का नाही, का तिथेच राहता अजून जिथे माणसं विनाकारण गर्दी करत नाही तिथे?
सगळ्यांचं ऐकून घेते सती आणि सगळ्यांचं ऐकून घेऊन सती माता यज्ञाकडे येते. पिता भवन जब गई भवानी, दक्ष त्रास काहुन सन्मान. सादर भली मिली माता, भगिनी मिली बहुत मुस्कात. सती मातेनं यज्ञामध्ये पाहिलं सर्व देवदेवतांना पूजेचं स्थान आहे, पण महादेवाला पूजेचं स्थान नाही. सती माता आपल्या वडिलांना समजावून सांगते, बाबा हे काय केलंय तुम्ही? हा यज्ञ तुम्ही अहंकारानं उभा केलाय आणि अहंकारानं केलेली कुठलीच धार्मिक क्रिया सफल होऊ शकत नाही. हा तुम्ही धार्मिक कार्य करताय, यज्ञ करताय, पण तो जर अहंकारानं असेल तर त्याला सफलता प्राप्त होऊ शकत नाही. बाबा तुम्ही अहंकारानं उभं केलंय, सफल होणार नाही, कारण महादेवाशिवाय यज्ञच पूर्ण होत नाही. ब्रह्म विष्णू महेश सगळ्या देवांचा देव महादेव, सब देवन के देव महादेव, आणि त्याच देवाला बोलावलं नाही तुम्ही. तुमचा जावई आहे, माझा पती आहे, ही गोष्ट बाजूला ठेवा, पण तो सगळ्या देवांचा देव महादेव आहे. ते बडे बाबा आहेत, भोले बाबा आहेत. नसतील राहिले ब्रह्मसभेमध्ये उभे, लक्षात नाही राहत त्यांना, म्हणजे जिथे बसतात तिथे समाधी लागते त्यांना. त्यांच्याबद्दल असा द्वेषभाव ठेवू नका बाबा. महादेवाला यज्ञामध्ये बोलवा. दक्षानं अपमान चालू केला. हे सती, इथे या यज्ञात येऊन तू मला माझ्यासमोर महादेवाचं गुणगान गाऊ नकोस आणि मला शिकवायला जाऊच नकोस. तो महादेव माझ्या जावाई होण्याच्या पात्रतेचा नाहीये. दक्ष महाराज महादेवाची निंदा करतायत आणि सती माता महादेवाचं महत्व समजावून सांगतायत. आता किती मोठी अडचण झाली सती मातेची. एकीकडे वडील आहेत, एकीकडे पती आहे, एकीकडे पिता आहे, एकीकडे पती आहे. कधी कधी मुली अडचणीमध्ये येतात. वडिलांची बाजू घेऊ का पतीची बाजू घेऊ, सुचत नाही त्यांना काय करावं. दोन्हीकडे जीव गुंतलेला असतो. बापातून जीव निघत नाही कारण त्यांना जन्म दिलेला असतो. पतीचा शब्द मोडावा तर त्याच्याशी एकनिष्ठ राहणं हा तिचा धर्म आहे.
कधी कधी मुली अडचणीमध्ये येतात. आमच्या बीडचं वैभव स्वर्गीय बाबासाहेब महाराज इंगळे एक फार गोड उदाहरण सांगायचे. कधी कधी प्रसंगानं महाराजांची आठवण येते. इंगळे महाराजांनी सांगितलेलं उदाहरण आहे. एक सासरा आपली मुलगी आणि जावाई दोघांना सासरवाडीवरनं सगळं काही मानपान सगळं हे करून त्यांच्या गावी पोहोच करायला निघाले. पण पोहोच करायला निघाल्यानंतर एका शेतामध्ये गच्च ज्वारी भरलेली होती. आता पूर्वी काही गाड्यांचा प्रवास नव्हता, पायी पायी प्रवास करावा लागायचा. मग ते शेतातून निघाले एका, आणि शेतातून जात असताना गच्च ज्वारी भरलेली, अशी कणसं लागलेली ती ज्वारी पाहिली आणि सासरा म्हटला, जावाई बुवा काय गच्च ज्वारी भरली या शेतामध्ये, काय शेतकऱ्याला धान्य होणार आहे? 20 पोते धान्य या शेतकऱ्याला होणार आहे. जावाई म्हटला, मामा म्हातारपणामुळे तुमची बुद्धी आता काही जास्त काम करत नाही, 20 नाही या शेतकऱ्याला 30 पोते धान्य होणार आहे. सासरा म्हटला, तुमच्यापेक्षा खूप उन्हाळे पावसाळे जास्त खाल्लेले आहेत, अनुभव माझा मोठा आहे, पाहिलं की कळतंय, शेती केलेला बहादर आहे मी, 20 पोत्याच्या पुढे ओंजळभर सुद्धा नाही. जावाई म्हटला, मामा 30 पोत्याला ओंजळभर सुद्धा कमी नाही. ज्वारी तिसऱ्याची भांडणं या दोघांची, एक म्हणायचा 20, दुसरा म्हणायचा 30. सासरा म्हणतो 20, जावाई म्हणतो 30. 20 30 20 30 म्हणायच्या नादात सासरा जावयानं एकमेकाचे नरडे पकडले. जावाई तरणा बाण ताकदीनं भरलेला पाडला सासरा खाली, छातीवर बसला जावाई. बोला मामा 30. सासरा म्हटला जीव गेला तरी चालेल पण 20 पोत्याच्या पुढे बोलणारच नाही. काय गंमत. मुलीची किती पंचायत. मुलगी म्हणते, बाबा अहो म्हणा ना 30. बाप म्हटला, पोरी अजिबात 30 म्हणणार नाही, 20च पोते होणार आहे. ती मालकाकडे पाहते, अहो माझ्या म्हाताऱ्या बापाचा विचार करा, माझ्या बापाचं वय किती झालंय, खुशाल तुम्ही छातीवर बसतात, उठा म्हणा 20, काय फरक पडला? तो म्हटला अजिबात नाही, तुझ्या बापाला 30 पोते म्हणायला एका मिनिटात सोडून देतो तुझा बाप. ती पुन्हा आली, ती म्हणते, बाबा अहो कुठं आपल्या घरची ज्वारी आहे, म्हणा ना 30. अहो तुमची पाठ या मातीवर दगडामध्ये घासून घासून लाल झाली. त्या मुलीचं नाव होतं वसू. बाप म्हणतो, वसू माझी पाठ किती पण घासू पण 10 पोत्याची कळ कशी सोसू?
10 पोत्याची कळ कशी सोसते? म्हणजे अशा प्रसंगी काय होतं, लेकी बाळींचं अवघड होतं, अडचण होते तिला. पण या वेळेला शहाण्या माणसांनी समजून घ्यायचं असतं. तिच्या मनाची कुचंबना नको व्हायला, तिला थोडंसं समजून घ्यावं. सती मातेची अडचण झाली आहे, वडिलांना समजावून सांगा तर रागात भरलेले. माझ्या पतीला समजावून सांगावं तर माझे पती फार सज्जन आहेत पण नियम सोडून चालत नाहीत, काय करू? दक्षाला वारंवार समजावून सांगते, बाबा महादेवाचा अपमान नका ना करू. माझ्या ताई दादांना माझं बोलणं ऐकून घ्या. कधीच आपल्या तोंडानं साधू संताची, देवाधर्माची, सज्जन माणसाची निंदा करायची नाही. सज्जनाचीच काय, कुणाचीच निंदा करायची नाही. आणि दुसरी गोष्ट, आपल्या कानानं, तोंडानं तर करायचीच नाही, पण कानानं कुणाची निंदा ऐकायची सुद्धा नाही. उदाहरण सांगते मी तुम्हाला. सती माता काहीच कारण नसताना त्यांच्या कानावर महादेवाची निंदा पडली, त्यांच्या ऐकण्याची इच्छा नव्हती, पण दक्षानं महादेवाची निंदा केली, सतीनं ऐकली तर सती मातेचं शरीर संपलंय. एकदा भगवान श्री विष्णू यांच्याकडनं भगवान शंकराची निंदा ऐकण्यात आली.